नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील देवतोरणे या गावची श्री काळभैरवनाथ महाराजाचा उत्सव आणि या उत्सवाला लाखो भाविकांची गर्दी असते. हा 2 दिवसाचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये बैलगाडा जो आहे, नवसाचा बैलगाडा आणि इथली जी यात्रा आहे ही ग्रामीण भागातील नागरिकांचा एक आनंद उत्सव आहे. आम्ही जाणून घेते, काय नाव तुमचं आणि काय सांगाल यात्रेविषयी?
माझं नाव किसन आवारे. या गावचा माजी सरपंच म्हणून मी कार्य केलेले आहे आणि आज विद्यमान सदस्य आहेत. आमची यात्रा म्हणजे आपल्या महाराष्ट्रात सर्व भाविक या ठिकाणी येतात आणि हा नवसाला पावणारा साक्षात जागृत देवस्थान असे श्री काळभैरवनाथ हे देवस्थान आहे. गेली 7-8 वर्षापूर्वी या तीर्थक्षेत्राचा दर्जा भेटला या आमच्या गावाला आणि प्रत्येक लाखो भाविक या ठिकाणी येतात आणि नवसाची यात्रा असल्यामुळं या ठिकाणी बैलगाडीसुद्धा असतात आणि खेड तालुका नव्हे, पुणे जिल्हा नव्हे, संबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी सर्व भाविक या ठिकाणी येतात.
बरं, काय यात्रेबद्दल काय सांगाल? काय नाव तुमचं? यात्रेबद्दल काय सांगाल? काय नाव?
ही नवसाची यात्रा आहे. लोक नवस फेडायला माघ पौर्णिमेला इथं येतात, गाडी घेऊन येतात. पूर्वीला या ठिकाणी ते काय बगाड असायचे, तर ते बगाड सुद्धा घेऊन यायची लोक. हल्ली आता ती कालांतराने प्रथा बंद झालेली आहे, पण नवस म्हणून लोक दर्शनाला कायमस्वरूपी येतात इथं.
तर या ठिकाणी जी यात्रा आहे आणि या यात्रेनिमित्त जे लाखो भाविक या ठिकाणी येत असतात, तर हे योग्य पद्धतीनं नियोजन आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर जे नवसाचा बैलगाडा पण या ठिकाणी सोडण्यात येत असतो. श्री काळभैरवनाथ महाराजाच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी तळी भरण्यात येत आहे
यांच्याकडे 101,001 रुपये प्राप्त झाले. धन्यवाद. ज्ञानेश्वर सातपुते मुंबई 101 रुपयाची देणगी, धन्यवाद. बाळासाहेब दगडू कवळे 101 रुपयाची देणगी आली, धन्यवाद.
आणि
मनोहर शेठ बच्चे गारगोटवाडी सरपंच 501 रुपये प्राप्त झाले, धन्यवाद. त्याचप्रमाणे रथवाडी गावची छोटीशी बालिका किशन साहजिक रोंगल यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाची देणगी आली. बरोबर प्रश्न त्यांच्यामध्ये धन्यवाद. मनपूर्वक सहर्ष स्वागत.
या ठिकाणी देवाला नैवेद्य ठेवण्यात येत आहे.
संतोष बाबाजी नवले 105 रुपये देणगी प्राप्त झाले, धन्यवाद. पन्नी शिंदे मित्र परिवार आपण आला उत्सव यात्रा कमिटीच्या वतीने आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. भगवान संतू शिंदे पाटील राजपुरी यांच्याकडे सुद्धा 500 रुपयाची देणगी आली. बाहुल्या प्रश्न मंडळ त्यांच्यामध्ये धन्यवाद. मारुती शेठ ज्ञानेश्वर पटनाळे 101 रुपयाची देणगी प्राप्त झाली, धन्यवाद.
आकर्षक सजावट आहे. फुलांच्या हाराची ही जी सजावट आहे आकर्षक अशी.
श्री काळभैरव महाराजांच्या उत्सवासंदर्भात या ठिकाणी आम्ही देवतोरणे या गावी आलेलो आहे. तर इथले पुजारी आहेत, आम्ही पुजारीकडून जाणून घेतोय. काय सांगाल उत्सवाबद्दल?
काय तुमचा प्रश्न नाही समजला.
उत्सवाबद्दल काय सांगाल?
उत्सव म्हणजे आमची यात्रा ही नवसाची यात्रा असते. ही गावची यात्रा नसून पूर्ण पंचक्रोशीतील, पूर्ण खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्याची नवसाची यात्रा आहे.
कुलदैवत श्री काळभैरवनाथ महाराज हे मंदिर आमच्या पश्चिम पट्ट्याचं वैभव आहे. तसं पाहिलं जातं तर या देवस्थानकडे आज असंख्य लोक मोठ्या प्रमाणावरती आपल्या कुलदैवत मानलं जाते आणि मोठ्या प्रमाणावर लोक नवसाला पावणारं देवस्थान असल्यामुळं याच ठिकाणी दिवसेंदिवस यात्रेची शोभा याच ठिकाणी वाढत चाललेली आहे. कारण या नवसाला पावणारं देवस्थान असल्यामुळं पंचक्रोशीतील सर्वच तमाम जे जनता आहे ती या देवस्थानाला येत येत जात आहे आणि अशीच परिस्थिती वाढत चालली आहे. आपण याच ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर याच ठिकाणी गर्दी जमलेली आहे. तरी सर्व भाविक या ठिकाणी येऊन यात्रेची शोभा वाढवतात.
किसन दगडू 101 रुपयाची देणगी प्राप्त. धन्यवाद. अजित चांगदेव सुरेकर आपल्याकडे 101 रुपये देणगी प्राप्त झाले. धन्यवाद.
श्री काळभैरव महाराज उत्सवानिमित्त नवसाचे बैलगाडे आणि या ठिकाणी गाडा सोडल्यानंतर त्या बैलगाड्यांचा घाटामध्ये लाखो भाविक या ठिकाणी 2 दिवसामध्ये येत असतात. काय सांगाल यात्रेबद्दल?
यात्रा दरवर्षीप्रमाणे यंदाही चांगली मोठ्या प्रमाणात भरलेली आहे. लोक श्रद्धेने इथे येत असतात, बैल पाया पाडायला आणतात, स्वतः सहकुटुंब पाया पाडायला येत असतात आणि पूर्वीपासूनच लोक येत असतात. मी सुद्धा माझ्या जन्मापासून इथे येत असतो, यंदाही आलो.
या ठिकाणी खाद्यपदार्थाची दुकाने आहेत, तसंच लहान मुलांसाठी खेळणे आहेत आणि ज्या ग्रामीण भागातला प्रसिद्ध पदार्थ जो आहे रेवड्या, तर या रेवड्या जे आहेत या ग्रामीण भागातील यात्रेमधला या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी जी खेळणी आहेत आणि या यात्रेचं आकर्षण असतं. काय सांगाल, यात्रेत तुम्ही आलात, कसं वाटतंय?
हो, मी मुंबईवरून गावी आले, मला खूप छान वाटलं इथलं.
बरं, या ठिकाणी आल्यानंतर इथला वातावरण, इथं जे रानामध्ये जे काही मटण शिजवतात, जेवण करतात, या जेवणावळी बद्दल काय सांगाल?
थोडं अलग आहे, घरात बनवतो ते वेगळं आहे आणि इथं बनवतो ते वेगळं आहे, टेस्ट थोडं वेगळं आहे, पण देवाचं हे सगळं बघून आज चांगलं वाटलं.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव योगेश राधू चोरगे. मी याच परिसरातला पाईटगावचा आणि ही यात्रा म्हणजे या तालुक्यातली सर्वात मोठी यात्रा. जवळजवळ कुलदैवत म्हणलं तरी या तालुक्याचं कुलदैवत काळभैरवनाथ महाराज आमचं. ही यात्रा म्हणजे सर्वात मोठी यात्रा आणि भव्य असा बैलगाडा आज लाखो लाखोची बक्षिसं असतात, पण त्याच्याही पलीकडे जाऊन एक देवाच्या नावाने लाखो बैलगाडे आज इथं बैल पळतात. ह्या घाटामध्ये जे कोणतंही बक्षीस नसताना देवाच्या नावाने एक आपुलकीने बैलगाडे भरपूर मोठं बैलगाडा शर्यत इथं होते. कोणतंही बक्षीस नसताना मी एक बैलगाडा मालक आहे, माझी स्वतःची बैल आहे. आता आम्ही बैल पाया पडून बैल पळून घरी घेऊन गेलेलो आहे. आणि मोठी बकऱ्याचा कार्यक्रम असेल, मोठी भव्य अशी ही यात्रा भरली जाते. आणि या काळभैरवनाथ महाराजांचे आम्ही भक्त या पूर्ण जिल्ह्यातून, तालुका असो जिल्हा असो, भव्य अशी मोठमोठी लोक तालुक्या जिल्ह्यातून घरोघरी लोक आज या यात्रेला येतात आणि भव्य मोठी यात्रा इथे भरली जाते.
ह्या यात्रेचं जे प्रमुख आकर्षण जे असतं की जो बकऱ्याचा कार्यक्रम, घरामध्ये स्वयंपाक बनवत असताना हा जो या मंदिराच्या परिसरात जो स्वयंपाक बनवला जातो यासाठी महिलांचा जो उत्साह असतो हा वेगळाच काही आनंद असतो. काय सांगाल, चुलीवर तुम्ही हा स्वयंपाक बनवत आहे तुमचं? या ठिकाणी मसाला बनवण्याचं काम करण्यात येत आहे.
शहरी भागातनं आलेले हे जे भाविक आहेत, चार चाकी गाडी घेऊन या ठिकाणी बकऱ्याचा कार्यक्रम करून निवांत देवाला नैवेद्य दाखवून या देवाचं दर्शन घेऊन या ठिकाणी विश्रांती घेत आहेत. असे अनेक कुटुंब या ठिकाणी उपस्थित. काळ भैरवनाथ महाराजांच्या उत्साहानिमित्त देवतोरणे गावामध्ये हे भाविक उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी गोड आणि तिखट नैवेद्य बनवून सर्व एकत्रित बसून जो या ठिकाणी जेवण केलं जाते, तर यामध्ये अनेक जण उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे.
हे बोलणार आहे.
तर
गावचे सरपंच आहे.
शिरोली गावच्या सरपंच आहेत उज्ज्वलाताई शिंदे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, जो या ठिकाणी जो उत्सवाला तुम्ही आलेले आहेत सर्व कुटुंबातले, कशा पद्धतीनं तुम्ही तयारी केलेली असते आणि या ठिकाणी येत असताना जे तुमचा प्रवास आहे आणि किती वर्षापासून येत आहे, थोडं या बाजूला या.
हा प्रवास वर्षानुवर्ष चालू आहे. आमचे आजोबा पंजोबा त्यांपासून चालू आहे. पहिली लोक बैलगाडीने येत होती, त्यानंतर ना ट्रॅक्टरची सोय होती. आता सगळे प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या फोर व्हीलरने येतात. यायला तसं तर खूप अंतर आहे.
बरं, इथं आल्यानंतर जो काही एक रानामध्ये बसून तुम्ही जे स्वयंपाक बनवता तिखट गोड, आणि त्यामधला तो अनुभव कसा असतो, घरात स्वयंपाक बनवणं कसं असतं आणि इथं कसं असतं?
इथला अनुभव खूप छान असतो. जो घरात जी चव असते ती इथं भेटते, घरात ती चव भेटत नाही. आणि वर्षातून एकदाच हा अनुभव अनुभवायला भेटतो आम्हाला.
बरं, या यात्रेमध्ये खेड तालुक्यासह पुणे जिल्ह्यातनं आणि महाराष्ट्रातनं मुंबई ठाणे परिसरातनं भाविक आले, त्याबद्दल काय सांगाल?
मुंबईपासनं पुण्यापासनं भरपूर, म्हणजे खेड तालुक्यातनं पुणे जिल्ह्यातून भरपूर भाविक येतात. प्रत्येकाची कुलदैवत आहे. काही लोक खंडोबाला जातात, खरपुडीच्या खंडोबाला. आणि इथं हे देवतोरणे हे काळभैरवनाथाचं देवस्थान आहे. हो.
बरं, काय नाव तुमचं, तुम्हाला इथं आलेच कसं वाटलं?
इथं म्हणजे आता भरपूर वर्ष झाले आम्हाला नाही का येऊन. आजोबा पंजोबापासून ही सुरुवात आहे आमची. आणि हा मान पहिला आमच्याच घराण्याला होता, कचाटे घराणा. आणि ते आता आम्ही हिद्रुचे लोक आहेत ते बच्चे म्हणून त्यांना देऊन टाकला. आम्हाला खूप उशीर व्हायचा यायला इथे, त्याच्यामुळे त्यांना देऊन टाकला.
म्हणजे पहिल्या लोकांना ती येण्याची सोय नव्हती, पहिली लोक बैलगाडीने येत होते, आता सोय आहे.
आम्ही बैलगाड्या करून यायची आम्ही लहान असताना येत होतो आम्ही.
आता या देवस्थानला लाखो भाविक येतात यात्रेनिमित्त, पण रस्त्याची दुरावस्था आहे, याबद्दल काय सांगाल?
रस्त्याची बरेच वर्षांपासून दुरावस्था आहे. तसे आता आमदार हे आता नुकतेच नऊ नऊ वर्ष बाबाजी काळे नवनिर्वाचित बाबाजी काळे आता झाले ते आता हळूहळू याची हे करतील, दुरुस्ती करतीलच रस्त्याची.
बाबा काळे. बरं, आमच्या मावळ तालुक्यामध्ये आमदार सुनील शेळकेंनी रस्ते एकदम रुंद केलेले आहेत आणि मजबूत रस्ते केलेले.
पण ते आमदार म्हणजे बरेच वर्षांपासून आमदार आहेत. आता हे पहिले अण्णा होते, आता हे नवीनच झाले ते बाबाजी काळे.
पण या अगोदरचे पण आमदार होते ना तुमचे दिलीप मोहिते.
हा पट्टा थोडासा इकडं वरती येतो, आउट साईडला येतो. इकडे जास्त लोक येत नाही, फक्त यात्रेनिमित्तच लोक येतात इकडं, इतर दिवशी येत नाही.
तर या ठिकाणी ज्या भाविक आहेत या भाविकांना या काळभैरवनाथ महाराज मंदिराकडे येण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता जरा चांगला असावा अशी भाविकांची या ठिकाणी मागणी आहे. मस्त चुलीवरच्या भाकरी आणि चुलीवरचं जेवण त्यामध्ये घेऊ दे मला. या ठिकाणी मस्त चुलीवरच्या भाकरी करण्याचं काम चाललेलं आहे आणि बाजूला या ठिकाणी पंगत आहे. तर एक वेगळं वातावरण, मोकळ्या वातावरणामध्ये जेवण करण्याचा आनंद आहे. काही तरुण त्या ठिकाणी उभे आहेत, काही जणांचं जेवण सुरू आहे आणि या ठिकाणी किरण यादव यांच्या मिसेस आहेत, त्यांच्या दोन मुली पण या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. तर आम्ही जे गेल्या अनेक दिवसापासून यात्रेसाठी येत असतात त्यांचे आम्ही जाणून घेत असतो. काय नाव तुमचं आणि काय सांगाल यात्रेबद्दल?
मी सुरेश नामदेव कचाटे सेलूवरून आलो आहे. आमची गेल्या 5-7 पिढ्यापासून आम्ही इथं येतो आहे. महाराष्ट्राचं दैवत जसं खंडोबा आहे तसं आमचं हे भैरवनाथ कुलदैवत आहे. आणि त्या माध्यमातून पहिलं आमचं इथं बकराचा मान असायचा, बकरं कापल्यानंतर इतर बकरं पाडायची. पण लांब असल्यामुळं आमची पंजोबा त्यांची सासरवाडी इथं हिजरूची होती, त्याच्यामुळं तो मान आम्ही त्यांना दिला. आणि तिथून पुढं मग ते आत्ता बच्चे कुटुंब लोणावळ्याला राहतात, पण ते येऊन ते अगोदर त्यांचं बकरं पडतं आणि नंतर यात्रा चालू होती. आणि हा जो परिसर आहे हा सगळा म्हणजे भैरवनाथ आहे, इकडं कुंडेश्वर आहे, खाली नवखंडेनाथ आहे, पाईकचं जे मंदिर आहे ते. आणि हा सगळा परिसर असा पाईक परगण्यामध्ये. आणि याची जी माहिती होती पूर्वजांची ही सगळी बोरच्या जो हे होता सरदार, त्याच्यामुळे पाईकच्या परगण्यात हा मोडत होता. आणि पहिलं रस्ते नव्हते, बैलगाड्यांचा प्रवास असायचा. पण आता काय झालं, आता हे सगळं आधुनिकता आल्यानंतर रस्ते चांगले झाले. बैलगाड्या जाऊन आता.